राज्याचे राज्य सरचिटणीस पुंड सर हे मयत कुटुंबियांना भेट देण्यासाठी परळी या ठिकाणी, निंदाजवळ या ठिकाणी आलो होतो आणि या दुर्दैवी घटनेत मयत कुटुंबियाला मी भेट दिली असता त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक असून या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. ज्यांना की गेली 10-12 वर्षापासून ते अनुकंपाच्या धर्तीवरती नोकरी मिळण्यासाठी त्यांनी प्रशासनाकडे आणि शासनाकडे संघर्ष करून त्यांना वसंतनगर या ठिकाणी सेवेत रुजू करून घेतलेलं होतं. परंतु श्रीनाथनं अगदी रुजू झाल्यानंतर असा निर्णय का घेतला आणि त्याच्या त्या निर्णयामुळे पूर्ण ते कुटुंब आज उघड्यावरती पडलेलं आहे. तरी मी या संघटनेच्या वतीनं त्या कुटुंबियांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांना पुढील न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेच्या वतीनं संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी आणि जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि जिल्ह्याचे सचिव तोंडारे सर, आम्ही सर्व त्या कुटुंबियांच्या समवेत असू आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या बरोबर राहू.
नाही.
कट करून डबल.
शाळा शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी संघ चा मी राज्य सरचिटणीस आहे. बीड जिल्ह्यामध्ये काल झालेल्या श्रीनाथ गीतेच्या यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. राज्याचा राज्य सरचिटणीस या नात्याने सांगू इच्छितो की साने गुरुजी कराडच्या ऊसतोड कामगाराच्या शाळेमध्ये ही मूळ आस्थापनेमध्ये असलेला अनुकंपाचं प्रकरण 10-12 वर्ष चालू होतं. या प्रकरणाला वैतागून श्रीनाथ गीतेनं स्वतःला संपवलं आणि याच्यामध्ये संस्थाचालक, सहाय्यक संचालक, प्रादेशिक उपसंचालक यांनी गांभीर्याने लक्ष घालून कार्यवाही करावी आणि संस्थाचालक जे काही दोषी असतील त्यांच्यावर कठोर कार्यवाही व्हावी. आणि यापुढे महाराष्ट्र आश्रमशाळा संघटनेच्या वतीने मी आश्रमशाळा परिवारातल्या सर्व सदस्यांना विनंती करतो, असं गैरमार्गाचं आणि चुकीचं पाऊल आपण उचलू नये. महाराष्ट्र आश्रमशाळा संघटना खंबीरपणे आपल्या पाठीशी आहे. संस्थाचालक जे दोषी असतील किंवा त्रास देणारे असतील तर त्यांच्याविषयी आपण तात्काळ शासनाकडे दाद मागू. आलेल्या कालच्या VJNTच्या समितीकडे सुद्धा हे प्रकरण संघटनेच्या वतीने लेखी स्वरूपात मी त्यांची व्हिजिट घेऊन सादर करणार आहे, जेणेकरून या बीड जिल्ह्यातला उद्धव संपला पाहिजे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र आश्रमशाळा संघटनेच्या वतीने या प्रकरणाचा मी जाहीर निषेध करतो आणि जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर सुद्धा कठोर कार्यवाही करण्यासाठी मी राज्यपालाकडे निवेदन देण्याच्या मानसिकतेमध्ये संघटनेच्या वतीनं राज्य कार्यकारिणीच्या आम्ही आहोत अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.